हे बघा, हे जे ओल्या खोबऱ्याचे लाडू आहेत ना, बनवायला खूप सोपे आहेत आणि अगदी झटपट तयार होतात. इथे आपण मिल्क पावडर, खवा असं काहीही न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे लाडू तयार केले आहेत, तरीसुद्धा चवीला अप्रतिम लागतात. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले ओल्या खोबऱ्याचे मऊसूत तोंडामध्ये विरघळणारे असे लाडूची रेसिपी. तर या रक्षाबंधनला तुम्ही देखील असे लाडू नक्की करून पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलंय. तर हे जे खोबरं आहे मी या कपाने दोन कप इतकं मोजून घेतलंय. सगळं प्रमाण आपल्याला या एकाच कपाने किंवा एकाच वाटीने घ्यायचं आहे, म्हणजे लाडू अगदी परफेक्ट तयार होतात. तर याचा ओल्या खोबऱ्याचा चव कसा बनवायचा, खोबऱ्याचा जो पाठीमागचा काळपट भाग असतो तो आपल्याला बटाट्याची साल काढायचा जो पिलर असतो त्याने काढून टाकायचा आणि पांढरा जो भाग असतो तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. तर आता एका कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये लगेच आपण हा ओला खोबऱ्याचा चव घालायचा. गॅस मंद ठेवायचा, नाहीतरी जे खोबरं आहे ते लगेच करपू शकतं, जळू शकतं. तर आता हे सतत हलवत आपण एक दोन ते तीन मिनटं हा जो खोबऱ्याचा चव आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये जे काही थोडंफार पाण्याचं मॉइश्चर असतं ते कमी होतं. तर इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याऐवजी जे बाजारामध्ये डेसिकेटेड कोकोनट मिळतं ते सुद्धा घेऊ शकता, पण ओल्या खोबऱ्याचे जे लाडू होतात, जी वडी होते ती खूपच छान लागते. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झालेत, खोबऱ्याचा चव मी छान परतून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी दूध. तर हे जे दूध आहे मी साई सकट घेतले, जी दुधावरती साई असते ती साई देखील आपल्याला या दुधामध्ये घ्यायची आहे. त्याच कपाने मी अर्धा कप दूध घेतलेलं होतं. तर आता हे एकदा आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण खवा, मिल्क पावडर असं काहीही न वापरता फक्त अर्धा कप दूध वापरून हे लाडू तयार करणार आहोत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप पिठी साखर. तर इथे आपण दोन कप ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला, त्यासाठी आपल्याला एक वाटी किंवा एक कप पिठी साखर लागणार आहे. गोड तुम्ही कमी अधिक करू शकता. तर आता हे आपण साखर घातल्यानंतर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता जसजसं साखर यामध्ये मिक्स होत जाईल तसतसं हे हलकंसर पातळसर होत चाललंय. तर आता यामधलं जे साखरेचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरती हे आपण चांगलं परतून घ्यायचं. तर इथे एक तीन ते चार मिनटं हे मंद गॅसवरती मी परतून घेतले, हलकंसर घट्ट झाले. तर आता एका प्लेटमध्ये आपण यामधलं थोडंसं मिश्रण घेऊन बघूया. पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर हे बघा, अजून हे चिकटसर लागतंय, याची गोळी तयार होत नाही.
तर आणखीन एक दोन मिनटं आपण हे मिश्रण चांगलं परतून घेऊया, थोडंसं घट्टसर करून घ्यायचं आहे. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगते, जेव्हा आपण अशा पद्धतीचं मिश्रण तयार करतो कढईमध्ये तेव्हा कढई जी आहे ती जाड तळाची किंवा नॉनस्टिकची वापरायची, म्हणजे खाली लगेच लागणार नाही. तर इथे मी थोडीशी कढई चुकीची घेतली, त्यामुळे मी तुम्हाला सांगते तुम्ही नक्की जाड तळाचीच कढई वापरा किंवा नॉनस्टिकची कढई वापरा. तर इथे बघा आणखीन एक दोन मिनटं झालेले आहेत. आता तुम्हाला हे मिश्रण मी दाखवते. तर थोडंसं पहिल्यापेक्षा अजून घट्टसर झालेलं आहे. तर छान असं हे घट्ट झालेलं आहे. तर याची अशा पद्धतीची गोळीसुद्धा तयार होते. याचाच अर्थ हे लाडवासाठी अगदी परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा वेलची पूड. तर आता हे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं लाडवासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे आता आपण लगेच एका ताटामध्ये काढून घेऊया थंड करण्यासाठी. तर इथे मी हे जे लाडवाचं मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घेतलंय आणि आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर याची वडी तयार करायची असेल तर तुम्ही एखाद्या ट्रेमध्ये सेट करून ठेवू शकता आणि थंड झाली की ती कट करून घेऊ शकता. तर इथे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. हलकंसं कोमट असलं तरी देखील चालेल. तर आता आपण याचे लाडू वळून घेऊया. तर हे बघा अगदी सहज याचे लाडू वळले जातात, अजिबात कठीण जात नाही लाडू वळायला. तर इथे आपला हा एक लाडू वळून तयार झालेला आहे. तर हा जो लाडू आहे तो अजून सुंदर दिसण्यासाठी यावरती मी पिस्त्याचे काप लावते. त्याचबरोबर इथे मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. तर यामध्ये आपण हा जो लाडू आहे तो थोडासा कोट करून घ्यायचा. तर हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते घरीच बनवलेलं आहे. जे आपलं सुकं खोबरं असतं त्याचा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आणि जे पांढरा भाग असतो तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. तर इथे आपला हा एक लाडू तयार झालेला आहे. काय मस्त दिसतोय. आता याच पद्धतीने बाकीचे सगळे लाडू आपण तयार करून घ्यायचे. तर हे लाडू जर तुम्ही बाजारामध्ये मार्केटमध्ये घ्यायला गेला तर खूप महाग मिळतात, पण आज आपण घरच्या घरी कमीत कमी साहित्यात अगदी परफेक्ट आणि टेस्टी लाडू तयार केलेले आहेत. तर इथे आपले हे ओल्या खोबऱ्याचे मऊसूत तोंडामध्ये विरघळणारे असे लाडू तयार झालेले आहेत. दिसायला जेवढे भारी दिसत आहेत तेवढे चवीला मस्त लागतात. तर तुम्हाला मी तोडून एक दाखवते. तर हे बघा अगदी मऊसूत असा हा लाडू तयार झालेला आहे. तर या रक्षाबंधनला तुम्ही देखील असे खोबऱ्याचे लाडू नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.